श्री स्वामी समर्थ. सर्वताईंना दीपावलीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हा व्हिडिओ जो आहे तो धनतेरसच्या दिवशीचा आहे, म्हणजे शनिवारचा आहे. तर काल व्हिडिओ अपलोड करता आलं नाही आणि आज पण अपलोड करता आलं नाही रविवारी. तर बघा, सकाळी मी लवकर उठले होते, 4 वाजता उठले होते, पण आता सध्याला 4:30 वाजलेत, कारण मी बाहेरचं झाडून वगैरे सगळं काही काढलं होतं, पाणी मारलं होतं दारामध्ये आणि उंबरे वगैरे सगळं दरवाजे वगैरे पुसून घेतले होते आणि माझी आंघोळ वगैरे झाली होती. तर बघा, देवपूजा ही 4-5 दिवस देवपूजा नव्हती, त्याच्यामुळे देवाचे फुलं वगैरे सगळे काही वाळून गेले होते आणि देवावर असं धूळ धूळ असं झालं होतं. आणि 2-4 दिवस फुलं तोडल्या नसल्यामुळं गुलाबाला फुलं खूप छान असे आले होते. फुलं तोडून घेतले. सकाळी सकाळी खूप छान असं वाटायले, फ्रेश वाटायले. सकाळी लवकर उठलं की खूप छान वाटतं. तर बघा, फुलं पण निघाले होते, भरपूर निघाले होते गुलाबाचे फुलं. त्यानंतर आज धनतेरस शनिवार, त्यामुळं हळदीचं लेपन करायचं होतं. कारण बघा, शनिवारी, गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी आपल्याला दारात जर आपण हळदीचं लेपन केलं तर माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करत असते आणि निगेटिव्हिटी ही आपल्या घरामध्ये कसलीच येत नसते. म्हणून आवर्जून गुरुवारी पण करावं हळदीचं लेपन, पण शनिवारी पण करावं. आणि आज शनिवार होता धनतेरस दिवशी, तर हळदीचं लेपन केलं आणि दरवाजावर शुभ लाभ काढलं. हळदीमध्ये थोडंसं कुंकू मिक्स केलं आणि शुभ लाभ काढलं, स्वास्तिक काढली आणि स्वास्तिकच्या साईडला 2 रेषा असतात, त्या म्हणजे मर्यादा असतात. आणि शुभ लाभ म्हणजे का काढायचं, कारण आपल्या घरी येणारी सगळीच व्यक्ती असते, ती सगळी आपलं चांगलं व्हावं अशी नियत घेऊन, म्हणजे अशी भावना घेऊन येत नसते. सगळेजण कसं तोंडावर एक बोलतात, मागं एक बोलतात. म्हणून कधीही आपल्या दारावर शुभ लाभ काढायचं हळद आणि कुंकवाने, कारण हळद मिक्स केलं की निगेटिव्हिटी येत नसते. म्हणून हळद आणि कुंकू मिक्स करायचं आणि स्वास्तिक काढायची मुख्य दरवाजावर. परत पुन्हा पूजा करून घ्यायची आणि स्वामी महाराजांचं नेम प्लेट हे आपल्या दारावर असलंच पाहिजे. तर बघा, माता लक्ष्मीचे मी पावलं काढलेत, म्हणजे लक्ष्मी पद्म काढलेत आणि त्यानंतर हळदीचं लेपन करून घेतलं आणि दारावर उंबऱ्यावर कसं रांगोळी काढायची होती, तर मस्त असं रांगोळी काढून घेतली. धनतेरस आहे आज, दीपावली सुरू झाली. दीपावली सुरू होऊन 2 दिवस झालं, परंतु माझे 2-3 दिवस गेले, कारण प्रॉब्लेम असल्यामुळं, अडचण असल्यामुळं मी हळदीचं लेपन केलं नाही आणि पूजा पण नव्हती माझी. तर आज पूजा करायचं आहे आणि सगळं काही लवकर उठले होते मी. लवकर उठले होते कारण धनतेरस होती, पूजा करायची होती, बाकीचे काही कामं होते, त्यामुळं लवकरच उठले होते. तर बघा, रांगोळी काढून घेतले. सकाळी सकाळी खूप छान वाटायला होतं.
मस्त असं सकाळी सकाळी लवकर उठलं की उठायच्या आधी वाटतं आपल्याला की कंटाळा येतो उठायचा, कधी उठू नको वाटायला, कंटाळा येतो, झोपावं वाटतं. परंतु एकदा उठलं, आंघोळ वगैरे बाकीचं सकाळची झाडझूड झाली, उंबरे धुवून घेतले, पाणी मारलं, सगळं काही झालं, त्यांना फ्रेश वाटतं. तर बघा दिवा लावून घेतला. दिव्याच्या खाली तांदूळ ठेवायचे कधी पण, दिवा तसाच कधीच ठेवायचा नाही. तर मी इकडं एक दिवा ठेवला आणि हा जो दिवा होता तो मी तुळशीपाशी लावणार होते. तर अगोदर उंबऱ्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि त्यानंतर मग माता लक्ष्मी म्हणजेच तुळशी माता आहे, ही विष्णुप्रिया आहे, कारण ही लक्ष्मीचंच एक स्वरूप आहे. म्हणून तुळशीला पाणी घातलं, पावलं काढले. बघा ही लक्ष्मी पद्म आणि हे साधे पावलं आहेत. तर आपल्याला असं दीपावलीच्या सणामध्ये कसं लक्ष्मी पद्म आपल्या दाराच्या उंबऱ्यावर काढायचा आहे, माता लक्ष्मीला लक्ष्मीचे पावलं काढायचं आहे. तर मी तुळशीपाशी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र लिहिला, कारण तुलसी माता ही विष्णुप्रिय आहे, म्हणून तिथं भगवान विष्णूंचा मंत्र लिहिला आणि उंबऱ्याची पूजा बघा करून घेतली होती. खूप छान अशी उंबराची पूजा पण झाली, तुळशीला पाणी घातलं, रांगोळी काढली, तुळशीला दिवा लावला आणि त्यानंतर आता करणार आहे माझी नित्य देवपूजा. तर मी सगळं काही देवघरापासलं सगळं काही काढलं, देवघर बाजूला काढून घेतलं आणि सगळं काही देवाच्या खालचं स्वच्छ करून घेतलं. आणि त्यानंतर बघा हे काय सगळं स्वच्छ करून घेतलं, फरशी वगैरे पुसून घेतली आणि देवघर पण पुसून घेतलं सगळं काही, कारण स्वच्छ करायचं होतं सगळं देवघर. कारण आपण घराची तर क्लिनिंग करतो, पण देवघराची सुद्धा क्लिनिंग करायची असते. देवघराच्या खाली जाळं जळमटं कधीही ठेवायचं नाही आणि घरात पण जाळं जळमटं ठेवायचं नाही. तर सगळं देवघर पुसून घेतलं, खालचं सगळं सामान काढलं आणि सगळं काही पुसून घेतलं. देवघरामधले जे काही कप्पे होते ते पण काढले, त्यामधलं पण सगळं काही स्वच्छ करून घेतलं, कारण त्याच्यामध्ये देवघराच्या त्या कप्प्यामध्ये ग्रंथ वगैरे ठेवले होते मी, म्हणून सगळं काही काढून सगळं स्वच्छ करून घेतलं. कारण आपण सगळं घर स्वच्छ करतो. माता लक्ष्मी दीपावलीमध्ये माता लक्ष्मीची पूजा करायची असते आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड राहावी म्हणून आपण कसं स्वच्छता, जिथं स्वच्छता असते तिथं माता लक्ष्मी आपोआप येत असते. म्हणून सगळं काही स्वच्छ करून घेतलं देवघर, देवपूजा करून घेतली आणि देवांना फुलं पण वाहून घेतली. आज कुंचमची पण सेवा केली. बघा देवपूजा केल्यानंतर कसं एकदम फ्रेश वाटते आणि देवांची पूजा नसली की घरात कसं एकदम उदास उदास वाटतं. तर 4-5 दिवस काही असं एखादं काम राहिल्यासारखं वाटत होतं, काहीतरी असं चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. दररोज जर आपण ते नित्य काम करतो, नित्य पूजा करतो आणि एखाद्या दिवशी राहिली की असं वाटतं राहिलं.
तर बघा कलश पूजामधलं कळसमधलं पण पाणी काढलं, ते पाणी काढलं, दुसरं पाणी टाकलं, कलश पूजा करून घेतली. तसं बघा दररोज कलशातलं जर पाणी बदललं तर खूपच चांगलं, पण नाही जर बदलणं झालं तर शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, अमावस्याला बदलायचं. पण आज धनतेरस होती आणि 4-5 दिवस मी कलशातलं पाणीच चेंज केलेलं नव्हतं कळस तांब्यातलं, म्हणून तांब्या घासला आणि डबल कळसपूजा केली. त्यातनं सगळी काही देवपूजा झाली माझी. त्यानंतर साखरेचंच नैवेद्य दाखवला, कारण तेवढ्या सकाळी सकाळी काहीच मी स्वयंपाक बनवलेला नव्हता. सकाळी 5 वाजल्यापासून मी देवांची देवपूजाच साफसफाई करत होते. तर बघा देवपूजा झाली, त्यानंतर चहा घेतला. 7-7:30 वाजले होते सगळं काही व्हायला, देवपूजा व्हायला. आता त्याच्यानंतर चहा पिऊन मग स्वयंपाक करायचा होता. तर चहा पिला आणि बघा 7:30 वाजले, दिवे तेव्हापासून दिवा चालू होता 5 वाजल्यापासून. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा, नवीन तर.